नर्मदे हर. या ठिकाणी विमलेश्वरला आल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण समुद्रातून प्रवास करतो त्यावेळेसचा प्रसंग बघा. पहिल्या छोट्या छोट्या नाव होत्या, आता जवळपास जहाजाच्या लेवलच्या मोठाल्या बोट आहेत. आणि ज्यावेळेस समुद्राला भरती येत असते त्यावेळेस इथं तुम्ही बघू शकता पाणी वाढतंय. बघा कसं पाणी येतंय आणि ह्या ज्या नाव आहेत आपोआप पाण्यावरती तरंगत आहेत. आणि हे जे परिक्रमावासी आहेत, पायी येणारे असतील किंवा ट्रिप नेणारे असतील, ते या ठिकाणी बसलेले आहेत.
उधर से आएंगे भाई.
बघा परिक्रमावासी आहेत, हे पायी चालणारे परिक्रमावासी आणि गाडीने येणारे परिक्रमावासी या ठिकाणी थांबलेले आहेत. सकाळचे पावणे सहा ते सहाच्या दरम्यान टायमिंग आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तिकडून रस्ता येण्यासाठी नर्मदे
नर्मदे
नर्मदे हर,
खड़े हो जाओ, खड़े हो जाओ, नाव निकलने को बैठना है. चलो भैया आते हैं हम.
नर्मदे हर,
हे पहा, तुम्ही पाहू शकता
नर्मदे हर. बघा बघा आता हे पाठीमागच्या नावेमध्ये आहेत, मोठाले नाव आहेत, पहिल्यासारख्या नाव नाही राहिल्या, छोट्या छोट्या
लोक कसे बघा पुढे बसले. नर्मदे हर,
मोठ्या नाव आहेत. बघा
नर्मदे हर.
असा पूल बनलेला आहे या ठिकाणी. या पुलावरून प्रवेश करतात नावेमध्ये. बघा अशी नाव लागत असते,
चलो ये चल भाई जा रहा है,
पूर्ण लोखंडी.
चलो भाई जा रहा है.
चलो चल भाई जा रहा है.
नर्मदे हर. हा
भाई टाइम देखो तो कितना बज गया.
हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
पुंडलिक पाठीमागे मजा येते महाराज, आनंद सगळीकडेच घ्यायचा. पाठीमागे पुढं काय आनंद. अरे यार पडले दुरीवर सांगा पाय बघून जाऊ आता.
चला तुमच्या दोघांचे शूट घेतोय.
नर्मदे
नर्मदे हर.
आ, हे पहा विमलेश्वर पासून आम्ही आता निघलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आम्ही आता समुद्रात पोहोचणार आहोत.
आता डोळे विंगायला सुरुवात होणार आहे आमची. आता खूप छान वाटत आहे.
खूप आता खूप छान वाटत आहे, पण पुढे पुढे लाटां लाटांना पाहून डोळे भिंगणार आहेत.
ही खाडीला भरती आल्याच्या नंतर नाव निघत असते. बघा खाडीला भरती आलेली ही खाडी आहे. या साईडला पण एक खाडी आहे.
ये खंबात की खाड़ी है ना,
हा
बताओ बताओ कौन सी खाड़ी है?
इधर ड्रायव्हर है नाव चलाने वाला. ये नर्मदे हर. ए यार जरा अंतराने फेका, या उखड्यात नका फेकू. हे बघा या ठिकाणी हे बदक, या ठिकाणी नाथजी त्यांना खायला लायला टाकत आहेत. नर्मदे हर. हे बघा असे टाकल्याच्या नंतर ते या लाया खातात. बघा समुद्राच्या किनाऱ्यावरती. नर्मदे हर.
हाथ हाथ फैला के रख, हाथ खुला रख, आ जाएंगे बस, आगे आ जाएंगे.
अरे हाथ में ही खिलाओ भैया,
चलो आ जाओ,
आ जाओ बच्चों.
तेरे बच्चे आ जाओ. चलो तेरे भाई ने बहुत दान किया आज, चलो आए दान किया.
नर्मदे हर. नको पुढं. या ठिकाणी खाडीतून प्रवेश करत असताना आता खाडीचा प्रवेश जवळपास संपत आलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये नाव समुद्रामध्ये प्रवेश करणार आहेत. बघा हा जो रेवा रत्ना सागर आहेत या समुद्रामध्ये आता नाव प्रवेश करत आहेत. तुम्ही बघू शकता ज्या वेळेस आपण समुद्रामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस काहीही दिसत नाही. कुठल्याही साईडला दोन तीन किलोमीटर अंतरावरती गेल्याच्या नंतर ना झाड दिसतं, ना नेटवर्क, ना झेंडा, ना काही, अजिबात काहीही दिसणार नाही. बघू शकता फक्त एकच दिसतं, पाणीच पाणी. बघा या ठिकाणी खाडीतून विसर्ग होत असताना बिस्किट वगैरे काही जरी टाकलं तरी पण हे पक्षी खातात. नर्मदे हर भैया,
नर्मदे हर.
नर्मदे हर. बघू शकता समुद्राचा परिसर.
नर्मदे हर. आता आम्ही आलेलो आहोत उत्तर तटावरती. समोर तुम्ही बघू शकता, जे दिसतंय हा उत्तर तट आहे. जसं की मिठी तलाई. आणखी पंधरा ते वीस मिनिटामध्ये नावेचा प्रवास संपणार आहे. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता जवळपास प्रवास संपत आलेला आहे. या असे लोकेशनसाठी सॅटेलाइट सोडलेले आहेत समुद्रामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, परिक्रमावासी प्रवास करून करून नावेतला सुद्धा प्रवास करून टाकतात, झोपलेले आहेत. मळमळ होत होती त्यांना. कुणा कुणाला सवय नसते एवढा मोठा निसर्ग बघण्याची, त्यामुळे इकडे बघा समुद्र आहे आणि हा आता उत्तर तटाचा किनारा लागलेला आहे, तुम्ही बघू शकता.
वो थैली ले लो अपनी.
हाँ हाँ ले लेंगे ले लेंगे.
हाँ, याद करके लेना.
हाँ हाँ. नर्मदे हर, नर्मदे हर. सबका निकाल लिया. बघा इकडे इकडे अशी सुविधा आहे, त्या पुलावर नारळ लागत असते. भैया इधर देख, इधर.
नर्मदे हर. परिक्रमावासी आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर बाबाजी, नमो नारायणाय.
नमो नारायणाय. आता समुद्राचा सागराचा प्रवास पूर्ण झालेला आहे. पाहू शकता तुम्ही आता उत्तर तटाला थोड्या क्षणात मध्ये पोहोचणार आहात. तर खूप दक्षिण तटावरून प्रवास करत असताना शूलपाणी एरिया वगैरे खूपच आनंद आला त्या ठिकाणी आणि अगदी आनंदात ही यात्रा अर्धवट आता पूर्ण झालेली आहे. आता आणखीन जवळजवळ दीड दोन हजार किलोमीटरचा प्रवास बाकी आहे, तरी तो प्रवास नुकत्याच दोन महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर. ठिकाणी बघू शकता मोठे मोठे पण जहाज असतात या ठिकाणी. ज्यावेळेस आतमध्ये असतो त्यावेळेस समुद्राच्या लाटा छान दिसत असतात समुद्रावरती. ज्यावेळेस किनाऱ्याला येतो, हे बघा समुद्रातून कसं काय शोधून काढतात ते बघू शकता तुम्ही. बघा ते समुद्रातून काढलेलं आहे काहीतरी, वाळू काढतायत बघा असं वाटतंय.
नर्मदे हर, नर्मदे हर, नमः पार्वती पते हर
नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव,
शंभो. गडबड करू नका.
नर्मदे हर. हम्म
कोणता झाले?
नर्मदे हर. या ठिकाणी हे परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर बाबा.
लय मळमळ होऊ लागले.
या नावेत आलेले आहेत हे सगळे परिक्रमावासी, बघू शकता तुम्ही. बघा या नावेतून आलेले हे परिक्रमावासी आहेत. असेच या ठिकाणी नाव लागत आहेत. या ठिकाणी नावेला उभं राहायला
भाई
इकडं नर्मदे नर्मदे हर.
आज आपण दक्षिण तटावरून उत्तर तटाला पोहोचलेलो आहे.
अच्छा.
महाराजजी आपल्याला गजानन महाराज संस्थानमध्ये भेटलेले होते आणि नुकताच आत्ता उत्तर तटावर आलेलो आहोत.
हो अच्छा.
तर त्या दिवशी ओघाओघात सगळं काही गडबडीत होऊन गेलं. आज महाराजजी थोडंसं आपल्याला काहीतरी नियम वगैरे सांगतील.
अच्छा.
नर्मदे हर महाराजजी.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा ही यासाठी केली जात असते की आपल्या अंतःकरण शुद्धी, भगवत प्रेम आणि गुरुची कृपा यासाठी केली जात असते. आणि त्यामधून नर्मदा परिक्रमा अंतःकरणातून जर केली, न काही मागता जर केली तर आपल्याला जास्त फलदायी ठरेल. बरेच जण काही लोक म्हणतात की आम्हाला हे पाहिजे, संपत्ती पाहिजे किंवा काही अधिक संतती पाहिजे किंवा सिद्धी पाहिजे, यासाठी नर्मदा परिक्रमा करत असतात. पण नर्मदा परिक्रमा ही खरं तर भगवंताचं प्रेम मिळण्यासाठी करावी, हा पहिला नियम आहे. दुसरा नियम, आपण चालत असताना भगवत प्रेम आणि भगवंताच्या नामचिंतनाशिवाय दुसरं व्यर्थ न बोलणं. आणि तिसरा नियम, जो आपण आता मिठी तलाईहून उतरलो त्यावेळेस समुद्रातलं जे जल आहे ते समुद्रातलं जल आपण आपल्या मैयामध्ये न घेता मैयाचं तीर्थ त्या समुद्रामध्ये टाकलं पाहिजे. आणि चालत असताना हरिनाम, तुमच्या गुरुचं चिंतन जास्तीत जास्त झालं पाहिजे. गुरुच्या नामा व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काही घेऊ नये. आणि नर्मदा मैयाचा जयघोष आणि गुरु चिंतन ह्या दोन गोष्टी जास्त सार्थ ठरतील हे माझ्या विचारानं मला वाटतं.
नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर. धन्यवाद महाराजजी. आपण कुठून आहात महाराजजी?
मी महाराष्ट्रामधून हिंगोली जिल्ह्यामधून औंढा नागनाथ जवळ माझं गाव आहे.
भगवान भोलेनाथाच्या दरबारातून महाराजजी आहेत आणि खूप नियमाने आणि या अशा प्रकारे त्यांची परिक्रमा चालू आहे.
मग.
तर त्यांनी माहिती दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद महाराजजी. तर आपण उत्तर तटाला पोहोचलेलो आहोत. तरी सर्व परिक्रमावासियांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढचा प्रवास आपला सुखकर हो अशी भगवान श्री नर्मदा मैयाच्या चरणी प्रार्थना आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.